जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाची हवा गुल होताना दिसत आहे. देशात झालेली लोकसभेची निवडणूक आणि झालेला दारुण पराभव विधानसभेच्या निवडणुकीची नांदी आणि वारं काय असणार आहे हे दाखवून दिलेलं आहे. यातच फोडाफोडीचं राजकारण आणि छोटे मोठे पक्ष संपवण्याच्या नादामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते आता पक्ष सोडून जाताना दिसत आहेत. तर दुसरीकडे ज्या गावात जाल तिथे लोकांनी सुनवायला सुरुवात केलेली आहे. लोकांचा तडाखा बघता भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना गावात जाऊ की नको असा प्रश्न पडू लागलेला आहे. एकीकडे मराठा समाज बांधवांनी केलेली कोंडी आणि दुसरीकडे ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण न मिळाल्यामुळे असलेली अडचण भारतीय जनता पक्षाच्या आता अंगाशी आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू अतिशय जवळची अशी व्यक्ती गावामध्ये गेली आणि या बड्या नेत्याला की जे नेत्याने सरकार बदलण्यातही मोठा हात होता त्या नेत्याला मात्र गावकऱ्यांनी चक्क पळवून लावलेलं आहे. नेमकं काय घडलं तेच या व्हिडिओमध्ये बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे निकटवर्तीय गिरीश भाऊ महाजन एका गावामध्ये गेले असता त्या ठिकाणी गावकऱ्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. आपण या व्हिडिओमध्ये बघताय की रस्ता आहे की चिखल आहे हे दिसत नाही.
गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन.
मंत्र्याला मोटरसायकलवर बसून जावं लागतं असाच प्रश्न विचारल्यानंतर गिरीश भाऊ महाजन यांना मात्र धूम ठोकावी लागली. पळून जाताना ते दिसत आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.